भारत सरकार एक नवीन नियम घेऊन आला आहे आणि तो भारतामध्ये 15 नोव्हेंबर 2025 पासून लागू होणार आहे. बरेच असे काही कॉन्टेंट असतील, ते 36 तासामध्ये सोशल मीडियावरून डिलीट होतील, कारण या नियमाचे जर कोणी पालन केले नाही तर ते कॉन्टेंट जे आहे 36 तासामध्ये सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येतील. हा नियम जो आहे आयटीचा रूल आहे. भारत सरकारचा हा एक नवीन नियम आहे आणि तो 15 नोव्हेंबर 2025 पासून सर्वांनाच लागू होईल. तर मित्रांनो, हा नियम यूट्यूबवर कसे काम करेल तेच आज आपण बघणार आहोत. आणि या भारत सरकारचं जे नवीन पॉलिसी आहे, या नवीन पॉलिसीबद्दल सर्वांना माहिती असणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, मी टेक्निकल योगी सरांचे व्हिडिओ हमेशा बघत असतो आणि त्यांच्या व्हिडिओवर जे नवीन नवीन अपडेट येत असते, मी हमेशा त्या अपडेट बघून इनकरेज होत असतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया भारत सरकारची ही जी पॉलिसी आहे, 36 घंट्याची पॉलिसी, ती कशा प्रकारे काम करते तेच आता आज आपण बघणार आहोत. 2021चा हा एक नियम आहे आणि यामध्ये असे सांगितले आहे की जसे एखादे फेक न्यूज आहे किंवा कोणत्या कम्युनिटी विरुद्ध आपण बोललो किंवा एखाद्या व्यक्तीच्या अधिकाराला धोका होत असेल तर अशा कॉन्टेंटच्या विरोधात ऍक्शन होईल. ते यूट्यूब असो किंवा फेसबुक असो, या दोघांवरही अशा फेक काही न्यूज असतील तर अशा कॉन्टेंटवर जरूर ऍक्शन घेण्यात येईल. तर मित्रांनो, हा जो भारत सरकारचा जो नियम आहे त्याला एक गव्हर्नमेंटने डेट दिलेली आहे, ती म्हणजे 15 नोव्हेंबर 2025, 36 घंट्यात असे चॅनेल डिलीट होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने अशा फेक न्यूज बद्दल कंप्लेंट जर केली, एखाद्या कॉन्टेंटच्या विरोधात कंप्लेंट केली तर 36 तासात असा कॉन्टेंट डिलीट करण्यात येईल. आणि सोशल मीडियाने असा कॉन्टेंट जर डिलीट केला नाही तर सरकार अशा सोशल मीडियावर सुद्धा ऍक्शन घेऊ शकते. तर मित्रांनो, हे नवीन क्रिएटरांना कळले पाहिजे की हे गव्हर्नमेंटची पॉलिसी कशी काम करते, ते सर्वांना याबद्दल माहिती पाहिजे. तर त्या माहितीबद्दल आपण आता बघणार आहोत. तर असा इलिगल कॉन्टेंट कोणता असणार आहे की ज्यामुळे तो सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येईल? असे काही कॉन्टेंट असतील त्यांनाच डिलीट करण्यात येईल. पहिला नेशन सेक्युरिटी थ्रेट. याला जर एखाद्या कॉन्टेंटमुळे किंवा एखाद्याच्या व्हिडिओमुळे जर ठेस पोहोचणार असेल, तर असा कॉन्टेंट सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येईल. दुसरा public order and communal harmony. या नियमाला तोडणाऱ्या काही गोष्टी त्या व्हिडिओमध्ये असतील, तर असे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येतील. किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात आपण जर हेट स्पीच दिले असेल, तर त्यामुळे त्याच्या भावना जर दुखावल्या गेल्या असतील, तर असे कॉन्टेंट सुद्धा सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येतील. पुढचा फेक न्यूज आणि मिसइन्फॉर्मेशन. जर एखाद्या कॉन्टेंटमुळे एखाद्या व्यक्तीच्या भावना दुखावल्या असतील किंवा त्याला जर दुःख होत असेल, तर असे कॉन्टेंट ते तुरंत सोशल मीडियावरून डिलीट करण्यात येईल. तर मित्रांनो, असे कॉन्टेंट आपण बनवू नये की जेणेकरून दुसऱ्यांचे मनाला हर्ट होईल किंवा त्यांना दुःख होईल. असे कॉन्टेंट आपण बनवू शकत नाही की ज्यामुळे लोकांच्या भावना दुखतील. तर मित्रांनो, जेव्हा हा नियम लागू होईल तेव्हा पूर्ण माहिती आपल्याला कळेलच. या नोव्हेंबर महिन्याच्या 15 तारखेला जेव्हा ही नवीन पॉलिसी लागू होईल, तेव्हा त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला कळेलच, डिटेलमध्ये माहिती कळेलच. तर यावर एखादं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, बऱ्याच क्रिएटरांना कळणार नाही की आपला कोणता कॉन्टेंट इलिगल होणार आहे की ज्यामुळे आपले कॉन्टेंट डिलीट होतील, यूट्यूबवरील माहिती डिलीट होईल, फेसबुकवरील माहिती डिलीट होईल. त्यासाठी एक आपण एक्झाम्पल बघूया, उदाहरण बघूया. समजा एखाद्या व्यक्तीने लिहिले असेल, फलाण्या फलाण्या कम्युनिटीचे लोक देशाचे दुश्मन आहेत, असे जर कोणी स्टेटमेंट करत असेल, तर अशा स्टेटमेंटवर केस होऊ शकते आणि असे कॉन्टेंट जे आहे तुरंत आपल्या चॅनेलवरून डिलीट होऊ शकतात. तर बऱ्याच लोकांच्या समोर मित्रांनो प्रश्न पडला असेल की अशी पॉलिसी गव्हर्नमेंटने का काढली? तर त्यासाठी fake news, deep fakes, hate speech, misinformation असे शब्द जर लोकांना त्रास देणारे शब्द जर असतील, तर सरकार सोशल मीडियावरून बंद करू इच्छिते. तर मित्रांनो, सगळ्या क्रिएटरांना माझी एक नम्र विनंती आहे की आपल्याला जर एखादा व्हिडिओ बनवायचा असेल, तर ह्या सगळे जे पॉइंट आहेत ते पॉइंट लक्षात घेऊन आपण परिपूर्ण विचार करूनच व्हिडिओ बनवला पाहिजे, म्हणजे कोणाच्याही भावना दुखावल्या गेल्या पाहिजे नाही व बोलायचे जरी असेल तर विचार करूनच बोलल्या गेले पाहिजे. म्हणजे फेक न्यूज, चुकीच्या इन्फॉर्मेशन आपण सोशल मीडियावर आता देऊ शकणार नाही. तर मित्रांनो, भारत सरकारचे ही एक्सपोर्टची आयडिया तुम्हाला कशी वाटली आणि यावर तुमचे काय ओपिनियन आहे की सरकारची ही जी पॉलिसी आहे ती बरोबर आहे किंवा नाही, जरूर कमेंट करा. व तुम्ही सुद्धा कुठलाही व्हिडिओ बनवत असताना जरा विचारपूर्वक व्हिडिओ बनवत चला, जेणेकरून लोकांच्या भावना दुखावणार नाही आणि आपले चॅनेल किंवा आपला व्हिडिओ सोशल मीडियावरून डिलीट होणार नाही. तर अशी ही सरकारची 36 घंट्याची पॉलिसी की जी 15 नोव्हेंबरपासून अंमलात येणार आहे. भारत सरकारची ही नवीन पॉलिसी, कुठलाही व्हिडिओ 36 घंट्याच्या आत जर एखाद्या व्यक्तीने जर कंप्लेंट केली तर 36 घंट्याच्या आत तो व्हिडिओ डिलीट केला जाईल आणि सोशल मीडियावरून डिलीट केला जाईल. आणि सोशल मीडियाने सुद्धा हा व्हिडिओ जर डिलीट केला नाही तर सरकार त्याच्यावर सुद्धा ऍक्शन घेऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा आणि कुठलाही व्हिडिओ बनवताना जरा विचारपूर्वक व्हिडिओ बनवून टाका. म्हणजे जास्त करून मला नवीन क्रिएटरांना ही एक अपील करायची आहे की सगळ्या गोष्टी रूल्स अँड रेग्युलेशन, यूट्यूबच्या काही प्रोसिजर आहेत, त्यांचे काही नियम आहेत, YT स्टुडिओवर काही भरपूर नियम आहेत, काही सेटिंग आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण व्हिडिओ अपलोड केला पाहिजे. मित्रांनो, हा आपण व्हिडिओ देशाच्या कोणत्या कोपऱ्यातून बघत आहात कमेंट जरूर करा. आणि याबद्दल जर कोणाच्या काही शंका असतील, अडचणी असतील, कोणाला जर काही नियम कळले नसतील तर कमेंट जरूर करा. त्यांच्या शंकांचे निरसन, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न जरूर करेन. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.